श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
परिसरातील सर्व समर्थ सेवेकरी भाविक नागरिक बंधू भगिनींना कळविण्यात अत्यंत आनंद वाटतो की अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुकुलपीठ त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक आयोजित गुरुपुत्र आदरणीय श्री चंद्रकांत दादा यांचा भव्य सत्संग सोहळा व अमृततुल्य हितगुज सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी. वेळ आहे सायंकाळी ठीक 6:30 वाजता. ठिकाण जामखेड महाविद्यालय, जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा मोरे यांचा भव्य सत्संग सोहळा व अमृततुल्य हितगुज. या हितगुजामध्ये आयुर्वेद, अध्यात्म, वास्तुशास्त्र, स्वयंरोजगार, हस्तशास्त्र, ज्योतिषशास्त्र, भारतीय अस्मिता, मानवाच्या विविध समस्या इत्यादी सर्व मानवी जीवनाला परिपूर्ण करणाऱ्या बाबींवर गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा मोरे यांचा अमृततुल्य हितगुज होणार आहे. तरी परिसरातील सर्व समर्थ सेवेकरी भाविक नागरिक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमास आपण सहकुटुंब परिवार अवश्य उपस्थित राहावे ही आपणास नम्र विनंती. कार्यक्रमाचे ठिकाण सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी. वेळ आहे सायंकाळी ठीक 6:30 वाजता. ठिकाण जामखेड महाविद्यालय, जामखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी. गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा मोरे यांचा भव्य सत्संग सोहळा व अमृततुल्य हितगुज, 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 हितगुज.
भिऊ नको, भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी. भिऊ नको, भिऊ नको, मी आहे ना तुझ्या पाठीशी. का उगाच चिंता करशी?